नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी एक दुग्ध व्यवसायी शेतकरी आहे आणि आपल्या गोट्यामध्ये लहान मोठी एकवीस जनावरं आहेत. डिसेंबर महिन्यापासून लाळ हा आजार खूप प्रमाणात वाढलेला आहे. तर आपल्या जनावरांना सरकारी डॉक्टर किंवा खाजगी डॉक्टरांकडून लसीकरण करून घ्यावं. त्याचबरोबर आपल्याला त्यांची लक्षणे ओळखायची आहेत. तर सुरुवातीला जनावरांना तोंडातून लाळ गळते आणि तोंडात थोड्याफार जखमा होतात आणि जनावरं चारा बाहेर फेकतात. तर आपण त्यांना योग्य वेळी उपचार दिल्याने काहीच भीती राहत नाही. काही वेळेस ताप येतो आणि जनावरं खायला कासकूस करतात. उपचाराला काही वेळ लागला तर दगावू पण शकतात, पण लक्षणे ओळखल्यास लवकर उपचार सुरू ठेवला तर काहीच होणार नाही. तर शेतकरी मित्रांना मी हे सांगेल की जितक्या लवकर तुम्हाला लसीकरण करून घेता येईल तितक्या लवकर लसीकरण करून घ्या. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशीच काही माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा, त्यावरतीच व्हिडिओ बनवला जाईल. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. धन्यवाद.